G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
शिवबाबा नगर जिल्हा परिषद शाळेच्या आवारात गटारीचे साम्राज्य, उपाययोजना करण्याची नागरिकांची मागणी. उमरगा तालुक्यातील कदेर गावात जिल्हा परिषद शाळेच्या समोर रस्त्यावर गटारीचे साम्राज्य पसरले आहे. पावसाचे पाणी आणि लोकांच्या घरातील अंघोळीचे व घाण पाणी हे रस्त्यावर सोडले जात आहे. तो रहदारीचा रस्ता आहे. तो शिवबा नगर येथील मुख्य रस्ता असून त्यातून महिला, पुरुष, शाळकरी मुले यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. गटारीमुळे त्या पाण्यावर शेवाळे स्वरूप तयार झाले आहेत. रस्त्यावर मोठे खड्डे पडले असून त्यातून वाहने घेऊन येणं जाणं सुद्धा अवघड झाले आहे. तिथे राहणारे लहान मुले आणि शाळेत शिकणाऱ्या मुलांना डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड अशा आजारांना सामोरे जावे लागले याची भीती सर्वांना लागली आहे. जिल्हा परिषद शाळेत गरीब आणि शेतकऱ्यांची मुले शिक्षण घेत आहेत. सदरील लहान मुले याच घाण पाण्यातून येत जात आहेत आणि दुपारी जेवणाच्या सुट्टीमध्ये हे लहान मुले जेवण्यासाठी मैदानात बसतील तेव्हा यातील डोळ्याला न दिसणारे लहान जंतू त्यांचा जेवणात विषबाधा होऊ शकते. यामुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हे सर्व प्रकार प्रशासन उघड्या डोळ्यांनी पाहत आहे, परंतु काही उपाययोजना करीत नाही. त्यामुळे लोकांकडून नाराजी व्यक्त केली जाते. या साचलेल्या घाण गटारीचा पाण्यावरती काहीतरी उपाययोजना प्रशासनाने करावी अशी मागणी जनतेतून होत आहे. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
इथं पाणी सतत सारखं सारखं पाणी आहे रात दिवस. लहान लेकरं जायचे यायचे, अंगणवाडीची शाळा आहे, त्या बी गटारीला तिकडे बी गटार नको, इकडे बी गटार नको, उगो साग सगळ्याचं पाणी हितच येऊ लागले. घाणीमुळं मच्छर चिरटं सगळे चावू लागल्यात. त्या घाणीमुळं आम्हाला घर इकून जावं का असं झालं. का करावं ह्या घाणीच्या पाण्याला? रात्रंदिवस हेच पाणी आहे सारखं सारखं, कधी तर बंद नाही हे पाणी. उन्हाळा पावसाळा हिवाळा चालूच आहे, कधी सुद्धा बंद नाही. ह्या राहण्याला अर्थ आहे का सांगा?
गटरीची व्यवस्था झाली पाहिजे का?
गटर ह्या गटारीची व्यवस्था झाली पाहिजे, नाही म्हणजे तर शाळेला कुलूप लागल. हां, आता काहीतर करून नोंद करून घ्या, बघा व्यवस्था करा.
चालते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.